Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
देगलूर जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत महावितरण कंपनीच्या निष्काळजी, मनमानी व ढिसाळ कार्यप्रणालीवर आमदार जितेश अंतापूरकर यांनी थेट हल्लाबोल करत प्रशासनाला कठोर शब्दांत जाब विचारला. हिंगणी, खुतमापूर, खतगाव, वन्नाळी, रामतीर्थ या गावांमध्ये विजेच्या धक्क्याने घडलेल्या दुर्घटनांची उदाहरणे देत त्यांनी महावितरणच्या अकार्यक्षमतेवर जोरदार टीका केली.
पेशंट आल्यानंतर त्यांची फार गैरसोय होते. त्यामुळे ते डेप्युटेशनवरचे जे कर्मचारी आहेत, त्यात काही डॉक्टर आहेत, काही स्टाफ आहेत, त्यांना लागलीच त्यांच्या मूळ कामावरती रुजू करावं, माझी या ठिकाणी आपण विनंती. आणि कोणी या ठिकाणी अधिकारी असतील आरोग्य विभागाचे, आपण त्यावर उत्तर द्यावं.
डेप्युटेशन लागलीच कॅन्सल करण्यात येईल.
नक्की हे आपण करणं महत्वाचं आहे. आणि अध्यक्ष महोदय, पालकमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की बिलोली या ठिकाणी CT scan machine ही होणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्या ठिकाणी डायलिसिस मशीन सुद्धा असणं आवश्यक आहे. तोही भाग हा सीमावर्ती भाग आहे, तिथनं एखादा रुग्ण नांदेड येथे येणं शक्य नाही. त्यामुळे त्या रुग्णास त्या ठिकाणी लागलीच उपचार होण्यासाठी, लागलीच त्यांना त्या सहकार्य होण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला CT scan machine व डायलिसिस मशीन त्या ठिकाणी होणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील पाचवा विषय असा आहे की माझ्या मतदारसंघात घरकुलधारक जे आहेत ते रेती अभावी फार त्रस्त आहे. सर्वांची आता एकच मागणी, निदान आम्हाला रेती तरी द्या, आम्हाला घर बांधायचं आहे. आणि अशा परिस्थितीत माझ्या मतदारसंघात नांदेड जिल्ह्यात सर्व रेती घाट सर्वात जास्त आहे. आणि काल परवाच जे घाट चालू केले होते ते 9 तारखेला पुन्हा बंद करण्यात आले. परिस्थिती अशी झाली की जे खऱ्या अर्थानं गरजू, जे रेतीला जे खरं तर जे गरजू लोक आहेत, जे घरकुल धारक आहेत, त्यांना रेती मिळण्याऐवजी ते आता बंद झाल्यामुळे त्यांचं घराचं स्वप्न पूर्ण थांबलेलं आहे. आपले देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचं स्वप्न आहे की प्रत्येकाचं घर सर्वसामान्याचं झालं पाहिजे. त्यामुळे आपण रेती हा सर्वात मूळ महत्वाचा घटक आहे, त्याकडे आपण लक्ष देऊन ते रेतीचे घाट चालू करून प्राधान्यानं केवळ आणि केवळ घरकुल धारकांनाच रेती देण्याचा आपण करावं. कलेक्टर साहेब, आपण माझी ही विनंती, आपण याच्याकडे लक्ष द्यावं.
येस.
अध्यक्ष महोदय.
आणि आणखी एक सहावा विषय माझ्या मतदारसंघातील असा आहे की माझ्याकडे शेतकऱ्यांच्या अनेक तक्रारी आल्या आहेत की जे आता बी बियाण्याचं वाटप विक्री केंद्रावरून जे होतंय त्यामध्ये जे सोयाबीनचं आहे त्यामध्ये बोगस बियाणे मिळण्याची तक्रार अध्यक्ष साहेब मोठ्या प्रमाणात झालेली आहे. त्यामुळे अनेक शेतकरी हे त्रस्त आहेत. ते अजून कुठलीच उगवण पेरणी करून सुद्धा झालेली नाही. ही तक्रार माझ्याकडे प्राप्त झाली. त्यामुळे कृषी विभागाला आपण सक्तीच्या सूचना द्याव्यात की जे कोणते असे बोगस बियाण्याचे जे प्रकार आढळून आले त्यावरती आपण लवकरात लवकर कारवाई करावी.
अध्यक्ष महोदय.